सकल जैन समाज भुसावळ यांच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे जैन समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असल्याचं या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलंय. सकल जैन समाज भुसावळ यांच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. जयपूर राजस्थान न्यायालयाने जैन धर्मातील संथारा संलेखना व्रताच्या दिलेल्या निर्णयाबाबत हे निवेदन देण्यात आलेलं होतं. या निवेदनात जैन समाज या निर्णयाच्या विरोधात असलेल्या शांतताप्रेमी नागरिकांच्या वतीने नमूद करण्यात आलेलं आहे की नुकतंच जयपूर उच्च न्यायालयाने जैन समाजात परंपरागत अवलंबलेल्या संथारा संलेखना प्रथाबाबत निर्णय देऊन संथारा व्रताला या निर्णयानुसार आत्महत्या घोषित केलेला आहे. हा निर्णय संपूर्ण जैन समाजाच्या आस्थेला धक्का देणारा असून भारतीय घटनेने दिलेल्या अधिकारांचं उल्लंघन करणारा आहे व आस्थेवर घात करणारा आहे असं त्यांनी म्हटलंय. या निर्णयाने संपूर्ण जैन समाज दुखावला असल्याचं त्यांनी नमूद केलंय. एकमुखाने न्यायालयाचा सन्मान राखून या निर्णयाचा पुन्हा विचार व्हावा यासाठी हे निवेदन देण्यात येत असल्याचं त्यांनी नमूद केलंय.
जैन समाजाचा अविभाज्य अंग आहे, अविभाज्य घटक आहे. आणि मनुष्य जेव्हा म्हातारपणी किंवा रोगाने ग्रसित होतो आणि त्याला काही पर्याय नसतो तेव्हा तो इच्छेने आपलं मरण स्वीकारतो, त्याला आम्ही समाधी मरण किंवा संथारा मरण म्हणतो. आणि आमच्या भगवान महावीरांनी हे प्रतिपादित केलेलं आहे, प्रतिपादन केलेलं आहे. त्यांना मोडण्याचा अधिकार कोणालाही नाही, इंद्र आणि नरेंद्रांना पण नाही. आणि म्हणून आमची व्यथा मांडण्यासाठी आम्ही तुमच्या दरबारात आलेलो आहोत. आपण याला व्यवस्थितप्रमाणे कार्यवाही करावं आणि रिकमेंडेशन द्यावं ही विनंती.
ये जैन समाज के ऊपर जैन समाज का संविधान में संलेखना दिवस करके हमारा संलेखना समाधि का एक व्रत होता है, ये राजस्थान हाईकोर्ट ने दिया है, उसके अगेंस्ट में हम ये मौन मोर्चा निकाल रहे हैं।
अब हाईकोर्ट के सुप्रीम कोर्ट में जा सकते हैं ना, फिर मौन मोर्चा क्यों निकाला आपने?
ये हमारे संविधान के हिसाब से हमारे धर्म के ऊपर ये आघात है।